दिवसा घरफोडी करून चोरी करणाऱ्या तीन सराईत चोरांना vasai च्या माणिकपूर पोलिसांनी अवघ्या 72 तासात अटक करण्यात यश मिळवलं आहे. vasai च्या आनंदनगर परिसरात दिनांक 7 मार्च रोजी दिवसा 4 वाजता घरात कुणी नसल्याचा फायदा घेत रोख रक्कम आणि सोन्या चांदीच्या दागिन्यासह 7.5 लाखांची चोरी केली होती. माणिकपूर पोलिसांनी अवघ्या 72 तासात या तिन्ही चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या. हे तिघे चोरी करून गोरखपूर एक्सप्रेसने गावी जात असताना नाशिक रोड रेल्वे पोलिसांच्या मदतीने चालू ट्रेनमध्ये या तिघांना अटक केली. त्यांच्याकडून 4,67,568 किमतीचे दागिने, 2,69,800 रुपयाची रोख रक्कम, 2 मोबाईल असा 7,52,368 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. राकेश कुमार उर्फ चक्की रामराज यादव, मोहम्मद सईद उर्फ शानू गरीबुल्ला खान आणि लालकेसर उर्फ बच्चा ददन राय असे या आरोपींची नावे आहेत. यांच्यावर गोरेगाव पोलीस ठाण्यात चोरी, घरफोडीसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत.
आमचे PI Mane साहेब, त्याचबरोबर आमचे DBचे सनी पाटील, त्यांची सर्व टीम यांनी अथक प्रयत्न केले. CCTVच्या माध्यमातून गोपनीय बातमीदार, त्याचबरोबर तांत्रिक माहितीच्या आधारे आम्ही या आरोपींना 48 तासाच्या आत निष्पन्न करू शकलो आणि नाशिक रोड रेल्वे पोलिसांच्या मदतीनं 72 तासाच्या आत पकडू शकलो.